नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आपण व्हिडिओ बनवत आहे आणि मित्रांनो, मागील बऱ्याचशा दिवसांपासून कांदा बाजार भावात मोठी घट आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात लासलगाव असेल, विंचूर असेल, निफाड असेल, पिंपळगाव बसवंत येथे सरासरी कांदा बाजारभाव हे मित्रांनो 1000 रुपयांच्या आसपास, कुठं कुठं मित्रांनो 1000 रुपयाच्या खालीही आले होते. मात्र सध्या 1000 ते 1100 रुपयादरम्यान सध्या कांद्याला महाराष्ट्रात सरासरी दर हे मिळत आहेत. आता बऱ्याचशे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अशा कमेंट्स आहेत की कांदा बाजारभाव येणाऱ्या मे महिन्यात वाढण्याची शक्यता आहे का? कांदा बाजारभाव जर येणाऱ्या मे महिन्यात वाढले तर असे कुठले कारण आहेत की ज्यामुळे कांदा बाजारभावात आपल्याला येणाऱ्या काळात तेजी ही पाहायला मिळू शकते? मित्रांनो, या सर्व गोष्टींवर चर्चा करण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि मित्रांनो, आता इथून आपले व्हिडिओ हे दररोज कांद्याच्या बाबतीत जर काही मित्रांनो आणखी घडामोडी घडल्या तर नक्कीच आपण त्याची माहिती आपण या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देत जाऊ. मित्रांनो, कांदा बाजार भाव हे मागील एक महिनाभरापासून मित्रांनो मोठ्या प्रमाणात पडलेले आहे आणि कांदा बाजार भाव पडण्याचं मुख्य कारण म्हणजे कांदा बाजार समित्यांमध्ये वाढलेली आवक. मित्रांनो, महाराष्ट्रामधूनच, फक्त एकट्या महाराष्ट्रामधूनच सुमारे 1.5 लाख क्विंटलची रोज आवक ही कांद्याची होत आहे. महाराष्ट्रासोबतच यावर्षी मध्य प्रदेशमध्येही मोठ्या प्रमाणात कांद्याची लागवड झाली. मध्य प्रदेशमधूनही मोठ्या प्रमाणात कांदा निघत आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेशसोबतच गुजरातमधूनही मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक होत आहे. त्यासोबतच असे असे मित्रांनो अनेक बरेचसे राज्य आहेत की ज्यामधून लोकल कांद्याची आवक त्या त्या लोकल बाजार समित्यांमध्ये होत आहे. त्यामुळे जो महाराष्ट्राचा कांदा आहे, मध्य प्रदेशचा कांदा आहे, या कांद्याला महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा राज्यामध्ये जेवढ्या प्रमाणात मागणी पाहिजे होती तेवढी तेवढी मित्रांनो मागणी झाली नाही, कारण तेथील लोकल कांदा हा निघाला होता आणि परिणामी आपल्याला कांदा बाजारभावात मोठी घट ही पाहायला मिळाली. सरकारने पूर्णपणे निर्यात शुल्क माफ केले, कांद्याची निर्यात खुली केली, मात्र तरीही याचा पॉझिटिव्ह परिणाम आपल्याला कांदा बाजारभावात पाहायला मिळाला नाही. परिणामी मित्रांनो, आपण जर हा पूर्ण एप्रिल महिना पाहिला तर आपल्याला या पूर्ण एप्रिल महिन्यामध्ये कांदा बाजारभाव अत्यंत मित्रांनो निच्चांकी हे पाहायला मिळाले. आता आहे मित्रांनो मे महिना आणि अजूनही बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे कांदे हे मित्रांनो काढायचे आहेत किंवा मित्रांनो बऱ्याचशा आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कांदा काढलेला आहे, परंतु तो कांदा अजून विकलेला नाही आहे. कारण मित्रांनो, कांद्याला यावर्षी मोठ्या प्रमाणात उत्पादन खर्च हा लागलेला आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी दुबार कांद्याची लागवड केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात कांद्याला उत्पादन खर्च लागल्यामुळे आणि सध्या बाजार समित्यांमध्ये मिळत असलेल्या कांदा बाजारभावामुळे तो खर्चही शेतकऱ्यांचा भरून निघणे कठीण झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना वाट आहे ती म्हणजे कांदा बाजारभाव वाढीची. आता मित्रांनो, मे महिन्यात कांदा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे का? तर मित्रांनो, नक्कीच मे महिन्यात आपल्याला कांदा बाजारभाव 2 ते 3 रुपयांनी तेजी ही पाहायला मिळू शकते. आता ही तेजी पाहायला मिळण्याचे काय असे कारण आहेत ते आपण पाहणार आहोत मित्रांनो. मित्रांनो, सध्या भारत सरकारने कांद्याच्या वरचे जे निर्यात शुल्क आहे हे संपूर्णपणे माफ केलेलं आहे आणि हे मित्रांनो निर्यात शुल्क 1 एप्रिलपासूनच माफ झालेलं आहे. मात्र तरीही याआधी मित्रांनो भारताचे निर्यात शुल्क असल्याकारणाने बरेचसे देश भारताकडून कांद्याची आयात ही मित्रांनो करू शकत नव्हते, कारण त्यांना तो कांदा महाग पडत होता. परिणामी त्या देशांनी पर्याय म्हणून पाकिस्तान असेल, चीन असेल किंवा मित्रांनो अन्य जे काही देश आहेत त्या देशांकडून कांदा खरेदी हा केला होता. आणि त्यामुळे जोपर्यंत त्यांना पाकिस्तानमधून, चीनमधून किंवा मित्रांनो अन्य काही देशांमधून कांदा हा मिळत होता तोपर्यंत ते शेतकरी भारताकडून कांदा खरेदी करत नव्हते. मात्र आता अशी बातमी येत आहे की पाकिस्तानचा जो कांदा आहे तो आता या एप्रिलच्या शेवटपर्यंत तेथील हंगाम हा संपत आहे. त्यामुळे मित्रांनो आता पाकिस्तानचा हंगाम संपल्यानंतर जो भारतीय कांद्याला जे आता कांदा आयातक देश आहेत यांच्याकडून मागणी ही वाढू शकते आणि त्यामुळेच मित्रांनो ही जर मागणी वाढली आणि भारताचा कांदा हा जर या इतरत्र देशांना निर्यात झाला तर मित्रांनो नक्कीच याचा कांदा बाजारभावात आपल्याला पॉझिटिव्ह परिणाम हा येणाऱ्या काही काळात पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच मित्रांनो दुसरं कारण म्हणजे ते आहे नाफेड आणि NCCF हे मित्रांनो आता पहिल्या टप्प्यातील सुमारे 3 लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी करणार आहे, ज्यामध्ये नाफेड 1.5 लाख टन आणि NCCF 1.5 lakh ton अशा एकूण 3 लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी ही नाफेड आणि NCCF तर्फे केली जाणार आहे. त्यासाठीची जी निविदा प्रक्रिया आहे हे मित्रांनो या सप्ताहात पूर्ण होत आहे आणि मेच्या पहिल्या सप्ताहापासून नाफेड आणि NCCFची कांदा खरेदी ही सुरू होणार आहे. आणि मित्रांनो जर ही कांदा खरेदी जर योग्य प्रकारे सुरू झाली तर याचाही मित्रांनो नक्कीच कांदा बाजार भावात आपल्याला परिणाम हा पाहायला मिळू शकतो आणि कांदा बाजार भावात आपल्याला 2 ते 3 रुपयांची येणाऱ्या मे महिन्यात वाढ ही पाहायला मिळू शकते. त्यासोबत मित्रांनो आणखी एक गोष्ट आहे आणि ती म्हणजे चीन. मित्रांनो पाकिस्तानचा हंगाम जरी संपत असला तरीही येणाऱ्या काळात चीनचाही कांदा हा बाजार समितीत येऊ शकतो.
मात्र मित्रांनो, चीनपेक्षा भारतीय कांद्यात जो तिखटपणा आहे आणि या तिखटपणामुळेच भारतीय कांदा हा चवीला चांगला असल्या कारणामुळे जे कांदा आयातक देश आहेत, हे कांदा आयातक देश चीनपेक्षा भारतीय कांद्याला पसंती देत असतात आणि यापुढेही मित्रांनो देतील. त्यामुळे मित्रांनो, जरी चीनचा कांदा हा बाजार समितीत किंवा मित्रांनो जागतिक बाजारपेठेत आला तरीही मात्र भारतीय कांद्यालाच इतरत्र देशांचं प्राधान्य राहील. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळात कांद्याची निर्यात वाढेल, त्यासोबतच नाफेड NCCFची कांदा खरेदी सुरू होईल आणि ह्या सर्व गोष्टी पाहता याचा कांदा बाजारभावावर आपल्याला नक्कीच पॉझिटिव्ह परिणाम हा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, याविषयी तुमचे मत काय आहे हे आपल्याला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तुम्ही तुमचा कांदा काय दराने विकलाय की तुमची कांदा विक्री अजून बाकी आहे, हे पण माहिती मित्रांनो तुम्ही आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुमचा भाग कुठला याची पण मित्रांनो माहितीही नक्की कळवा. बाकी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे पण आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक जे आपले कांदा उत्पादक शेतकरी बांधव आहेत त्यांच्याजवळ नक्की शेअर करा. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर देखील आपला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.